सविस्तर माहिती अशी की फिर्यादी देणाऱ्याचं नाव मुकेश श्रीचंद पंजवानी, वय 38 वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणार माधवनगर, पैठण, जिल्हा संभाजीनगर. यांनी फिर्याद दिली की सन 2015 ते माहे नोव्हेंबर 2023मध्ये बँक बंद करेपर्यंत आणि तेव्हापासून आजपर्यंत 8/6/2023 रोजी दरम्यान ज्ञानधारा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची शाखा पैठणचे ब्रांच मॅनेजर पवळ, संस्थापक व अध्यक्ष chairman Suresh Dnyanoba Kute, business promoter Sau Archana Kute, regional head Lakhe, branch manager Vaijinath Dake यांनी आम्हाला ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये पैसे गुंतवा, खाते उघडा व FD ठेवी करा, तुम्हाला आम्ही तुमच्या पैशांचे जास्त व्याज देऊ असं म्हणून घरी दुकानावर येऊन जास्त व्याजाचे परताव्याचे आमिष दाखविल्यानं त्याचप्रमाणे मी स्वतः व माझे परिवाराचे नावानं वरीलप्रमाणे खाते उघडून त्यात रक्कम टाकली असता सदर FD fix deposit ही मॅच्युअर कालावधी पूर्ण न होऊन सुद्धा ते परत न करता मुदत संपल्यानंतर किंवा ठेवीदारांनी मागणी केल्यावर ठेवीची रक्कम परत न करता FD fix डिपॉझिटची रक्कम बचत खात्यामध्ये वर्ग करून घेऊन ती देखील परत न देता शाखा बंद करून निघून गेलेत. तरी वरील लोकांचे खातेधारकांना व्याज किंवा आकर्षित करण्यासाठी दिलेले आश्वासने न पाळता त्याप्रमाणे खातेधारकांना ठेवीच्या बदल्यात अभिवचन देऊ केलेल्या सेवा व फायदे आणि लाभ न देता माझे व माझे परिवाराचे एकूण 42,87,285 रुपयाची व वरील यादीमध्ये नमूद केलेले इतर सर्व खातेदारांची 3,26,93,000 यादीमध्ये नमूद केलेल्या इतर खातेधारकांची एकूण 32,69,33,131 रुपये असे मिळून 3,69,80,598 रुपयांची फसवणूक केली आहे. तसेच इतर बऱ्याच खातेधारकांची देखील फसवणूक केली आहे. म्हणून ज्ञानराधा मल्टीस्टेट cooperative credit society limited Beed, मुख्य कार्यालय ज्ञानराधा भवन, जालना रोड, बीड आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट cooperative credit society limited Beed शाखा पैठण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील बँकेचे चेअरमन व ब्रांच मॅनेजर आणि इतर पदाधिकारी आणि सर्व संचालक मंडळ लोकांविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी वगैरे मजकुराचं फिर्यादवरून पैठण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख यांनी तक्रारीची दखल घेऊन आरोपी बँकेचे मॅनेजर पिवळ संस्थापक व अध्यक्ष chairman Suresh Dnyanoba Kute, business promoter सौ Archana Kute, regional head Lakhe, branch manager Vaijnath Dake व बँकेचे इतर पदाधिकारी आणि संचालक यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 230/2024, कलम 420, 409, 34 भादवी कलमसह 3(4) MPID 1999 प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पैठण उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पैठण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख यांच्यासह पोलीस करत आहेत.